Hello, good morning, welcome back to my YouTube channel. तर तुम्हाला दिसतच मी आले आज लोणारवाडीला, कारण माझ्या भावाचा आज चौथा महिना आहे आणि खूप वाईट वाटतं आहे त्याला हळदी कुंकू लावताना. असं वाटतच नाही की तो गेला आहे, पण जेव्हा त्याच्या फोटोकडं हार घातलेला फोटो बघतो, हळदी कुंकू लावताना खूप खूप वाईट वाटतं. खूप मिस करतो आहे आम्ही त्याला. का नेलं असेल देवाने त्याला एवढं लवकर, असंच वाटतं. प्लीज देवा, लव माझा भाऊ जिथे कुठे असेल तिथे त्याला सुखाचं ठेव आणि त्याला लवकर पाठव परत आमच्याकडे. खूप खूप मिस करतो आहे आम्ही त्याला. जेव्हा तो होता ना तेव्हा आमच्या घरात खूप हसून खेळून वातावरण असायचं, खूप असं हे असायचं, उत्साही वातावरण असायचं. पण आता एकदम उदास, बोर झाल्यासारखं वाटतं, कारण तो नाही आहे ना, त्यामुळे तर हा खूप वाईट वाटत होतं, खूप रडावंसं वाटत होतं. पण मी माझ्या मम्मीसमोर कधीच रडत नाही, कारण मी जर रडले तर तिला खूप वाईट वाटतं. ती मग नंतर केवढंही टेन्शन घेते, त्यामुळे मी तिच्यासमोर कधीच रडत नाही. आणि ऐ! बघ.
ईशा मामा काय करतो? हे पुलू का?
तुला तू
हे पुलू.
कवा येशील? त्याला म्हणा कवा.
हम्म. त्याला विचार कधी येणार आहे तू, विचार ना त्याला कधी येणार आहे म्हणा. ए
विशाल मामा म्हण ना, तू कधी येणार आहे?
विचार ना बच्चा.
मला खूप तुझी आठवण येते.
माझा अजून आहे.
हा
तू कधी येणार आहे?
किती मग भरा भरा
आता
चालते.
अरे गाल.
देवा बाजूला केला.
त्यांना ना ते केला ना, मग तो फुकला नाही का त्यांना?
अरे कोण जायचं?
नाही झालं ते. असंच राहू दे आता गॅस.
शिंगुड्या.
म्हणजे मग आहे ना त्या लगेच फुगून येतो.
हा, टाकलं थोडं.
गाणं काढ, गाणं देवा पेटवर आहे.
जाऊ दे. तुझ्या मम्मीला घेऊन जाऊ.
असं फास असला का मग ते फुगून.
तर आता मी त्याला निवद ठेवत होते आणि उपवास करू पण जेवायला बसत होते. अजून आले होते ते, आता निवद ठेवलं का त्यांना पण वाढायचं होतं. तर आज आता आखाडाचा महिना चालू ना, तर रशी भजे, चानक्या असं स्वयंपाक केला होता. त्यानंतर ना आम्हीही जेवण केलं. तर या माझ्या मामी आहे आणि मोठ्या मामी पण आलेल्या आहेत, पण त्या मागं बसल्या तुम्हाला दिसत नाही ते. आता हे माझी आजी आणि तू मम्माला जीव नाही लावत ना आता, तू डॉगीला जीव लावतो ना, ठीक आहे.
गाडी गाडी.
का रे मम्मा?
मला नाही आवडत ना आता.
मम्मा पे, मम्मा प्यार नहीं करती है?
छान छान खाते.
चाव चाव खातोय.
हा का? कोण खाऊ घालतं एवढं बिस्किट?
देवळात पोरं.
गाडी गाडी पाहिजे. अरे माझा पाय रे
तुला घ्यायला कोण येतं रोज?
काय काय याचा पाय काय.
तुला घ्यायला कोण येतं स्कूल मधून?
पप्पा.
हा बापरे, आम्ही आलो होतो बरं का त्या दिवशी बाळा मामांनी. ए शी, इथं बुवा झालाय पाहिजे त्याला शी.
तुला
तरी ते शंभू दादाच्या फोटोसोबत खेळत होता, तो त्याचा फोटो घेऊन घरभर फिरतो, कारण तो ना जेव्हा असायचा तेव्हा त्याच्यासोबत खूप मस्ती करायचा. तर त्याला असं वाटतं त्याच्यासोबत फोटोसोबत बोलतो, तू कधी येणार आहे, मला तुझी खूप आठवण येते असं तसं. तर इथे चालले मी आता घरी. तर हे दिसतंय तुम्हाला मुकुट. तर इथे ना मम्मी त्यांच्या घराचं बांधकाम सुरू होणार होतं, तर त्याच्या आदल्या दिवशी भाऊनी असं केलं. तर हे आमचं मंदिर आहे गोपाळ बाबाचं. तर इथे ना खेळ चालू होते, म्हणजे माझ्या आजीन त्यांच्या ह्याच्यातलं इथे खेळ चालू होते. तर दोरी ते डोंबुरीचे खेळ असताना तर ते चालू होते आणि त्या दोरीवरनं तो माणूस खाली पडला आणि तिथे त्या दगडावर आपटून तो गेला देवाघरी. आणि तेव्हाच तो दगड उचलून तिथे ठेवला आणि तो गोपाळ बाबा या नावाने प्रसिद्ध म्हणजे देव मानला गेला. तर आज सगळे पूजा करतात त्या देवाची तिथे. तर इथे मी घरी आले होते आणि स्वयंपाकाला लागले होते. तर आज केलं होतं वरण, शेंगदाण्याची मिरची, पोळ्या, भात आणि आईंसाठी बटाट्याची भाजी. तर असा स्वयंपाक होता आजचा. तर चला मला आता. तर दहा तीन ही तारीख आमच्यासाठी खूप वाईट आहे, कारण ज्या दिवशी माझा भाऊ गेला ना तर त्याच दिवशी माझी आत्यासुद्धा गेली होती देवाघरी. तर हे ही तारीख म्हणजे खूप वाईट दिवस आहे हा दिवस म्हणजे आमच्यासाठी. आमची आत्या पण म्हणजे लग्नाच्या वयात आली तेव्हाच तिचं असं झालं होतं आणि माझ्या भावाचं पण. पण आम्ही ब्राह्मणाला विचारलं याच्याबद्दल, पण त्यांचं तसं काही सांगितलं नाही, त्याचा काही संबंध नाही म्हणे त्याचं तसं आयुष्य, असं बोलले ते.
हा खा. तर शंभू इथे स्वीट कॉर्न खातोय. त्याला खूप आवडतं स्वीट कॉर्न. आवडतं ना बाळा? किती आवडतं तुला? <laughs> मागे हात करतं म्हणजे एवढं मोठं आवडतं. तर ना त्याला पे पिझ्झा मागवत होतो, पण पिझ्झा नसतो खायचा, त्याच्यावरचे स्वीट कॉर्न असताना ते खायचे असतात. त्याला स्वीट कॉर्न खूप आवडतात, तर स्वीट कॉर्नसाठी तो पिझ्झा मागवतो. फक्त स्वीट कॉर्न खातो आणि तो पिझ्झा तसंच ठेवून देतो. तेवढं फिनिश झालंय, अजून मागतोय तो, देते त्याला अजून. तर चला सात सात वाजले, आता देवपूजा करू. आणि मग बघा तुम्ही किती पसारा झालाय. आता लग्न होऊन गेलं ना, तर त्याच्या साड्या वगैरे अशा वरती ठेवून दिलेल्या आहे, त्याच्यामुळे एवढा पसारा दिसतोय. आता वातावरण झालेलं आहे, पाऊस येईल कोणत्याही क्षणाला असं वातावरण झालंय, पूर्ण काळा काळा बघू शकता तुम्ही. तर चला, ही फुल खाली चालली आहे. हे बघा इकडे पाणी असं वाहतंय टाकीत. मी तर आज संध्याकाळी सहा वाजताच पाणी आलं होतं, तर टाक्या भरत होतो आम्ही. तर इथे पाणी पण भरून झालं होतं, इकडची टाकी रिकामी होती, तर ते पण भरायचे अजून. तर चला, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.